जायकवाडी धरणाची सकाळची ताजी बातमी समोर आलेली आहे. सकाळच्या ह्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण जे आहे ते एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक किती आहे आणि डाव्या आणि उजव्या कालव्यामार्फत जायकवाडीच्या धरणातून पाण्याचा विसर्ग सध्या किती क्युसेसने चालू आहे, ह्या विषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. जायकवाडी धरणाची 24 जुलै 2025ची सकाळी 10 वाजण्याची ताजी बातमी समोर आली असून सकाळच्या ह्या 10 वाजण्याच्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण जे आहे ते 78.50% इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी आता समोर येताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडीच्या धरणामध्ये नगर नाशिक ह्या ठिकाणाहून येणारी जी पाण्याची आवक होती ती अत्यंत कमी झाली असून सध्या जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही 3551 क्युसेस इतकी असल्याची देखील आकडेवारी समोर आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडीच्या धरणामधून उजव्या कालव्यामार्फत आणि डाव्या कालव्यामार्फत पाण्याचा विसर्ग सुरू असून आज डाव्या कालव्यामार्फत जायकवाडीच्या धरणामधून जवळपास 900 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर उजव्या कालव्यामार्फत 1100 इतक्या क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू असून डावा आणि उजव्या कालव्यामार्फत जवळपास जायकवाडीच्या धरणातून 2000 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर ह्याचबरोबर पाण्याची आवक जर पाहिलं तर 3500 क्युसेस इतकी असल्यामुळे आता जायकवाडीच्या धरणाची टक्केवारी वाढताना विलंब होत असून जायकवाडीचं जे धरण आहे ते 24 जुलै 2025च्या सकाळी 10 वाजण्याच्या ताज्या बातमीनुसार जवळपास 78.50% इतकं भरल्याची अधिकृत आकडेवारी धरण क्षेत्रातील संबंधित अधिकाऱ्याकडून देण्यात आलेली आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.